महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या वतीनं फ्रान्समधल्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी चार मराठी चित्रपटांची निवड करण्यात आल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केली. स्थळ, स्नो फ्लॉवर आणि खालिद का शिवाजी या तीन मराठी चित्रपटांचा यात समावेश आहे. तर जुनं फर्निचर या चित्रपटाची विशेष निवड करण्यात आल्याचं शेलार यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
फ्रान्स येथील अठ्ठ्याहत्तरव्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी, कान फिल्म फेस्टिवलसाठी चार मराठी चित्रपटांची निवड करण्यात आलेली आहे. आणि ही बातमी एका अर्थाने सुवार्ता म्हणून मराठी रसिक, मराठी चित्रपट निर्माते, कलाकार आणि मराठी माणूस जगभरातला यासाठी आनंद देणारी आहे. ज्यामध्ये पहिला सिनेमा आहे स्थळ, दुसरा सिनेमा आहे स्नो फ्लॉवर, तिसरा खालिद का शिवाजी. या तीन चित्रपटांची समावेश आपण त्या ठिकाणी कानमध्ये केला आणि यावेळेला विशेष निवड आपण अजून एका सिनेमाची केली, ते म्हणजे जुनं फर्निचर.
फ्रान्समध्ये येत्या चौदा ते बावीस या कालावधीत कान चित्रपट महोत्सव संपन्न होणार आहे. भारतातील ग्रामीण भागातील पारंपरिक अरेंज मॅरेज व्यवस्थेवर भाष्य करणारा स्थळ हा चित्रपट आहे. स्नो फ्लॉवर या मराठी चित्रपटात मार्मिक क्रॉस कंट्री कथा सांगणार आहे. रशिया आणि कोकण या दोन वेगळ्या संस्कृतींना जोडणारा हा चित्रपट आहे. महेश मांजरेकर अभिनीत आणि दिग्दर्शित जुनं फर्निचर हा चित्रपट ज्येष्ठ नागरिकांच्या अस्तित्वावर भाष्य करणार आहे.